या सर्वप्रथम या ठिकाणी मी सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि तसेच आज पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष नामदेव ढसाळ साहेब यांच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त त्यांना पण अभिवादन करतो. विजय वाकोडे साहेब यांच्या सहवासात 2001 मध्ये विजय वाकोडे साहेब पॅन्थरचे संस्था पॅन्थर भारतीय दलित पॅन्थरचे अध्यक्ष होते आणि आम्ही त्यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये काम करत असताना विविध आंदोलने लातूर जिल्ह्यामध्ये अन्याय ज्या ज्या ठिकाणी झाला, ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत होता, त्या त्या ठिकाणी विजयदादा वाकोडे साहेब धावून येत होते. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत होता ते सुरुवातीला पॅन्थरच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सहवासात होतो. आणि आमच्या सामाजिक असेल, राजकीय असेल, तर आमचे गुरु म्हणून आदरणीय विजयदादा बाबा वाकोडे साहेब यांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही चळवळ सुरू केली. आज या ठिकाणी 10 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती शिला याची तोडफोड मनुवादी प्रवृत्तीच्या माथेफिरूने केली आणि त्याच्या त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी या त्याच दिवशी बांगलादेशातील हिंदूवर अन्याय अत्याचार होत होता म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी मोर्चा आणि अर्वाच्य भाषेमध्ये भाषणे सुद्धा झाली आणि त्या माध्यमातून मनुवादी प्रवृत्तीच्या माणसाने संविधानाची तोडफोड केल्यानंतर येथील सर्व आंबेडकरी जनता, सर्व कार्यकर्ते आणि विजयदादा वाकोडे साहेब पुढाकार घेऊन या घटनेचा निषेध म्हणून बंद करण्यात आलं. आणि बंद मध्ये झाल्यानंतर व्यवस्थित येथील संघाच्या माध्यमातून असणारे पोलीस प्रशासन जे की कोम्बिंग ऑपरेशन यांना कुणी परवानगी दिली? आज जवळजवळ 31 दिवस होत आहे. या घटनेत जो मरण पावला सोमनाथ सूर्यवंशी हा आपल्या समाजाचा नसला तरी बी संविधान प्रेमी होता. तसेच परळी या ठिकाणी देशमुख याची हत्या करण्यात आली. तो सोनवणे भीम सैनिक होता, त्याला वाचवण्यासाठी तिथे संतोष देशमुख हा सरपंच वाचवण्यासाठी गेला होता आणि त्याचं पण अतिशय निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. हे दोन्ही बी व्यक्ती आपल्या समाजासाठी, एकाचा जीव वाचवण्यासाठी आणि एक संविधान वाचवण्यासाठी यांचा मृत्यू झाला. आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख याच्या आरोपीला पकडण्यात आलं आहे. आज जवळजवळ 30 दिवस होत असून येथील असणारे मुख्य आरोपी यांच्या 3 2 3 2 302 नुसार गुन्हा दाखल होत नाही, त्यांना अटक करण्यात येत नाही. म्हणून येथील भीमसैनिक, महिला, सर्व आंबेडकर प्रेमी या 30 दिवसापासून धरणे आंदोलन करत आहेत. त्यानिमित्त मी प्रथमतः यांचं आभार, अभिनंदन करतो आणि या माध्यमातून 26 जानेवारीला आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये याला पाठिंबा म्हणून धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण करणार आहोत. आणि जोपर्यंत 302 नुसार आरोपी अटक करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा आंदोलन लातूर जिल्ह्यामध्ये चालू ठेवणार आहोत. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून वाकोडे दादा यांनी सामाजिक कार्यामध्ये ज्या पद्धतीने आमच्या सोबत होते, त्यांनी ज्या पद्धतीने अन्याय अत्याचारामध्ये आमच्या सोबत राहिले, आमच्या सोबत काम केले आणि आमच्यावर अन्याय अत्याचार झाल्यानंतर ते धावून येत होते आणि त्यांचा सुद्धा मृत्यू येथील प्रशासन जबाबदार असून ताणतणावाच्या माध्यमातून त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. आज या ठिकाणी या अगोदर सुद्धा मी विजयदादा वाकोडे यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित होतो आणि जवळजवळ आज 30 दिवस झाल्यानंतर सुद्धा न्याय भेटत नाही. म्हणून महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा म्हणून त्या ठिकाणी त्याच्या परीने आंदोलन करण्यासाठी प्रयत्न करावे. आम्ही 26 जानेवारी पासून सर्व पक्ष लातूर जिल्ह्यामध्ये आंदोलन करणार आहोत. यानिमित्त या प्रकरणाविषयी मी पूर्वी येऊन गेलो, या प्रकरणाविषयी काय काय प्रशासनाने केलेलं आहे याची माहिती घ्यावी, भेट द्यावी म्हणून या निमित्त आलो आणि ते या ठिकाणी येऊन सर्व भीमसैनिकाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या निमित्त मी माझं थोडक्यात मनोगत या ठिकाणी थांबवतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो.
एक मिनिट, सगळे तसे थांबा. लखन भाऊ, नाही नाही, सगळे थांबा 2 मिनिट. आपण इथं या ठिकाणी 17 तारखेला जे आपण लॉंग मार्च करणार आहे, त्याची आपण घोषणा करणार आहोत. तर मी म्हणेन चलो, तुम्ही म्हणायचं मुंबई, चलो मुंबई. हा, परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने येणाऱ्या 17 तारखेला जगात जर्मनी, भारतात परभणी, त्याच पद्धतीने एक आगळा वेगळा लॉंग मार्च या परभणीतून निघणार आहे. सर्व रमाईच्या लेकी आमच्या सोबत राहणार आहेत. म्हणून मी म्हणतो चलो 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 चलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर जोरदार घोषणा देण्यासाठी.